तर जय हिंद मित्रांनो, जशी आपल्याला माहिती मिळाली तशी आपण वारजे गावामध्ये आकाशनगर लेन नंबर 4 वारजे माळवाडी या लोकेशनला आलोय. तर दादांनी फोन केला की त्यांच्या घराच्या बॅक साईडला थोडा डिस्टन्स आहे आणि त्याच्यामध्ये दोन साप आहेत, जेणेकरून आपल्या आशिया खंडातले सर्वात विषारी जातीचे साप आहेत. तर त्याला आपण व्यवस्थितपणे rescue करू आणि नंतर राहिलेली माहिती घेऊ. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा. चला.
दोन लागतील.
आहे दोन आहेत पण.
कुठं आहे? पुढे आहे ना?
हो, ही पण निघाली, ती निघाली. तिला धरायची का?
कोणती?
ती निघाली तिथनं वरती चालली.
पुढे आहे.
ये चल,
ते राहू द्या तिथलं काही विषय.
ये पुढं, ये पुढं. धरेला चल, सारखा मागन.
जा पुढे.
खाली घाला, इकडेच घ्या ना पलीकडे भिंतीच्या.
इथं सरकारी बाजूला सगळं.
हा वरच भर. सारखा सारखा तिकडून सोड खाली.
हो, इकडे येऊ नका बरं का आता. एका कोपऱ्याला बसेल तो.
होले म्हणतात.
थांब थांब,
चल पलीकडं धर.
दोन्ही आणून ते टाकून दे, काही विषय नाही. थांबा फक्त, कालवा करू नका. तिथं नाही ना कुठं जायला घ्या. मित्रांनो, दुसरा साप या ठिकाणी लपलेला आहे, त्याला पण आपण पहिलं पकडू. हे राहिलं.
सोड. काही नाही नंतर.
आता जशी थंडी चालू झाली तसं रसेल व्हायपरचा मिटिंगचा पिरियड असतो. एका टायमाला 2 पेक्षा जास्त. आपल्या इंडियातला सर्वात विषारी जातीचा साप आहे. त्याची ओळख साधी आणि सिंपल आहे. भरपूर लोकांचा गैरसमज असा होतो की ह्या सापाला अजगराचं पिल्लू म्हणून पकडायचा प्रयत्न करतात. जर इन केस अशा सापांची जर बाईट झाली तर कुणीही जादू टोना, तंत्र मंत्र, झाड फूक किंवा आपलं घरगुती उपचार करायचा विचार जाऊ नका, नाही तर 100% माणसाची डेथ कन्फर्म आहे. जसं की ह्याची ओळख साधी सिंपल आहे. अजगराचा पॅटर्न थोडा वेगळा असतो. ह्याचं जे हेड आहे ते त्रिकोणी असतं. हेड पासून टेल पर्यंत तुम्हाला शिफ्टी पर्यंत गोल गोल आकाराची चैन ही सापाची ओळख आहे. मराठीमध्ये ghonas, इंग्लिशमध्ये रसेल व्हायपर. आपल्या आशिया खंडातला सर्वात विषारी जातीचा साप आहे. जसं आम्ही साप पकडायचा प्रयत्न करता असं साप पकडायचा प्रयत्न करू नका, नाहीतर 100% बाईट व्हायचे काम आहे. विषारी आहे. जेवढं तुम्ही ह्याच्यापासून लांब राहताल तेवढं सुरक्षित राहताल. जर साप दिसला तर तुमच्या नियर बाय जवळच्या sarpmitra ला फोन करा, जेणेकरून अशा सापांचा जीव वाचेल.
चला खाली, चला खाली. बघितलं ना पोरांनो, चला. गर्दी करू नका, चला. तिकडे चाल ना, तिकडे चाललं चालतंय, चाल ना. होतो येऊ का?
एक गेला.
तर मित्रांनो, दोन्ही सापाला आपण व्यवस्थितपणे पकडलंय, तर त्याला पकडून त्याच्या नॅचरल हॅबिट मध्ये सोडून देणार आहे. तर शेवटपर्यंत बनून राहिल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला नवीन विजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्ट्राईक रेंज जास्त आहे.